सुरुवातीलाच बातमी पुण्यातून. कुख्यात गुंड शरद मोहोळची दिवसा ढवळ्या पुण्यात हत्या झाली. पुण्याच्या कोथरूडमधील सुतारदरा परिसरात गाडीवरून आलेल्या अज्ञातांनी शरद मोहोळवर तीन गोळ्या झाडल्या होत्या. हल्ल्यानंतर शरद मोहोळवर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान शरद मोहोळचा मृत्यू झालाय. मोहोळ हा अनेक गंभीर गुन्ह्यात सहभागी होता. विरोधी टोळीतील पिंटू मारण्याच्या हत्येप्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. दरम्यान मोहोळवरील गोळीबारानंतर पुणे पोलिसांनी विविध पथक आरोपींच्या तपासासाठी रवाना केलेले आहे. त्यांच्या शोधार्थ पोलीस रवाना झालेले आहेत. पुण्यातील गुंड शरद मोहोळची दिवसाढवळ्या हत्या झाली. बघा कोण होता शरद मोहोळ पाहूया. शरद मोहोळ हा पुण्यातील गुन्हेगार होता, कुख्यात गुंड होता. मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पिंटू मारणे हत्या प्रकरणी शरद मोहोळला अटक झाली होती. दहशतवादी कातील सिद्दीकीच्या हत्या प्रकरणात देखील मोहोळ हा आरोपी होता. शरद मोहोळ आणि त्याच्या टोळीचं कोथरूड भागात, पुण्यातल्या कोथरूड भागात वर्चस्व होतं. मोहोळची पत्नी स्वाती मोहोळचा भाजप नेते चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्र-, प्रवेश झाला होता. बघा आपण अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्यातील प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत आहेत. नितीन, पुण्यामध्ये पुन्हा एकदा टोळी युद्ध भडकण्याची शक्यता आहे का? कारण मारणे आणि मोहोळ हे जी गँग आहे, आता मोहोळ यांचा, मोहोळची हत्या झाल्यानंतर पुन्हा गँगवर भडकण्याची शक्यता आहे. आणि आता सद्यस्थिती काय आहे? अ, म-, ससून रुग्णालयात शवविच्छेदन झालंय का?
गिरीश, शरद मोहोळ यांच्यावरती फायरिंग झाल्यानंतर त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं.
हम्म.
तिथून शरद मोहोळला पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर पुण्यातलं हे जे ससून रुग्णालयाचं डेड हाऊस आहे त्या ठिकाणी शवविच्छेदनासाठी मृतदेह आणण्यात आलेला होता. या ठिकाणी शरद मोहोळ याचे समर्थक, त्याचबरोबर पोलीस आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने समर्थक जमा झालेले आहेत आणि त्यामुळं मोठा पोलीस बंदो बंदोबस्त देखील ससून रुग्णालयाच्या परिसरामध्ये पा ठेवण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी शरद मोहोळ याचं जे मृतदेह आहे तो एक्सरेसाठी डेड हाऊसमधून नेण्यात आलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
एक्सरे काढून आणल्यानंतर पुन्हा शवविच्छेदनासाठी हा मृतदेह जो ह्या डेड हाऊसमध्ये आणण्यात येईल, तिथं शवविच्छेदन होईल. त्यानंतर नातेवाईकांकडे हा मृतदेह त्याच्या ताब्यात देण्यात येईल.
हम्म.
पोलिसांची पथकं कोणी हल्ला केला, कोणी फायरिंग केलं याचा तपास करत आहेत, त्यासाठी रवाना झालेली आहेत. गँग वॉरमधून झालाय किंवा इतर काही कारण आहे का तेही तपासलं जाणार आहे. जर गँग वॉरमधून हा हल्ला झालेला असेल तर निश्चितच पुण्यामध्ये पुन्हा गँग वॉर भडकण्याची शक्यता आहे किंवा त्याचा बदला शरद मोहोळ याच्या समर्थकाकडून किंवा त्याच्या टोळीकडून घेतला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. शरद मोहोळ हा कातील सिद्दीकी हा जो दहशतवादी होता त्याचा खून त्यानं येरवडा कारागृहामध्ये केलेला होता आणि त्या त्यानंतरच शरद मोहोळ प्रसिद्धीच्या झोतात आलेला होता.
हम्म.
जेलमधून त्याची सुटका झाल्यानंतर त्यांनी सामाजिक काम किंवा राजकीय काम सुरू केलेलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून त्याच्या पत्नीनं भाजपमध्ये देखील प्रवेश केलेला होता. राजकीय क्षेत्रात.
निश्चितच नितीन, आणि आता शरद मोहोळचे मारेकरी कोण आहे ते लवकरात लवकर त्यांना पकडणे हे मोठं आव्हान आता पुणे पोलिसांसमोर असणार आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण घटनाक्रम पाहूया. कुख्यात गुंड शरद मोहोळची पुण्यात आज दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. शरद मोहोळ हा कोथरूडच्या दुपारी एक वाजता सुतारधारा इथल्या घरातून बाहेर पडला होता. दुपारी एक ते दीडच्या दरम्यान अज्ञातांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. दुपारी दीड वाजता गंभीर जखमी झालेला मोहोळ हा कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. दुपारी तीनच्या दरम्यान उपचारादरम्यान मोहोळचा मृत्यू झाला.